हे दुसरी दोन टीम आहेत. हा, prasad gharat आणि sailesh naik याचे नारळ किती किती आहेत रे?
पाच.
पाच.
तिसरा पण पाच वालाच आहे, संकेत बारा पण पाचच आहे.
जबराट.
हा, हो.
एकदम जबराट.
जबराट जबराट. हा, आपलं काहीच नाही. प्रसाद टॉसविन झालेले आहेत. पंचांचा डिसिजन आलेला आहे. वा, काय झालं? प्रसादचा बाद झाला. बघा नाचकाय का तो काय तो. हा हा, चांगला आहे, चांगला आहे. म्हणजे अंतिम सामन्याला पण तुम्ही बाद करू शकता. अंतिम सामन्याच्या वेळेला बेदड निघाला का खराब? हा, ठीक आहे, चांगला आहे डिसिजन, चांगला आहे. वा, प्रसाद थलगावचं नाव काहीतरी प्रगतीपथावर ठेव. वा, सुंदर फटका, जोरकस फटका sailesh naik यांचा. चढाई एक कुठला तरी गेला काय? गेला. अजून 3 नारळ शिल्लक आहेत ते prasad gharat यांचे. वा, सुंदर. जोर का धक्का धीरे से लगे. हा, अशा रीतीने तिसरा नारळ गेला. 2 नारळ शिल्लक आहेत ते prasad gharat यांचे. हो हो, 2 आणि 5. शेवटची लढाई चालू आहे. पंच खरोखर गचे विजेता तो गते विजेताच राहणार ते काय अशी शंका आहे. खरोखर जो नारळ मात्र अलिबाग मधला शान असं म्हटलं जातं. वा, सुंदर. आता काय झालं? sailesh naik versus संकेत बना, 5-5 नारळ घेऊन पुढचा सामना.